सुमनचा सोन्यासारखा संसार होता. नवरा राघव आणि मूल यापलीकडे तिचे जग नव्हतेच. कारण मुलं आणि नवरा हेच तिने जग मानले होते. सुमन शिकलेली असून तिने गृहिणीपद स्वीकारले. सुमनची आज सकाळी सकाळी कामाची घाई चालली होती. दोन मुलांचा नाश्ता, शाळेचा डबा, तिच्या नवऱ्याची कामाला जायची घाई या सर्वाचं करता करता तिची सकाळची रोजची कामाची लगबग सुरू असायची. त्यात आज गुरुवारचा दिवस. नेहमीप्रमाणे स्वामीच्या दर्शनाला गेल्याशिवाय तिला बरं वाटत नसे. स्वामीवर तिची खूप श्रद्धा होती. असा तिचा गुरुवारचा ठरलेला दिनक्रम नेहमीच असे. मंदिरात गेल्याशिवाय तिच्या मनाला समाधान मिळत नसे. स्वामीच्या दर्शनाने मनाला समाधान मिळे. त्याची कृपादृष्टी संसारावर राहावी एवढेच ती हात जोडून मागत असे. आज मुलांचं आवरून त्यांना शाळेत पाठवून दिलं. नवरा ऑफिसला गेल्यावर सुमन निवांत झाली. छान साडी नेसून मनात मंदिरात जायचा विचार केला. जाताना एक हार स्वामीसाठी घेऊन जाऊ असं मनोमन तिने ठरवले. तिने पर्स घेतली. एका हातात मोबाईल घेऊन ती मंदिरात निघाली. जाता जाता तिने स्वामीच्या प्रतिमेसाठी हार घेतला. मंदिराच्या आवारात तिला प्रसन्न वाटत होतं. गुरुवार असल्याने भाविकांची गर्दी होती. त्यातूनही ती वाट काढत दर्शनासाठी गेली. बरेचसे भाविक दर्शन घेऊन जप करत होते, तर कोणी पोथी घेऊन वाचत होते. सुमनच्या मनात आज मात्र पोथी वाचणाऱ्या भाविकांना पाहून तिच्या मनाने पोथी वाचण्याचा निर्णय घेतला. कारण नेहमी कामामुळे ती दर्शन घेऊन घरी जात. पण आज सगळं काम उरकलं होतं. तर आज तिला मंदिरात देवाच्या सेवेत वेळ घालवावा असं तिला वाटत होतं. तिच्या निर्णयाने ती खुश झाली. सुमनने स्वामींच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. पोथी वाचण्यासाठी ती जागा पाहत होती. तिथे तिला इतर भक्तांशेजारी रिकामी जागा भेटली. तिथं पोथी वाचण्यासाठी सुरुवात केली. स्वामींचे नाव घेऊन पोथीच्या पाया पडून तिने वाचायला सुरुवात केली. पोथी वाचताना शब्दांचा अर्थ समजून घेत अगदी मन लावून पोथी वाचत होती. समोर स्वामीच उभे आहेत असं तिला जाणवत होतं. एवढी ती तल्लीन होऊन जगाचा विसर पडून ती वाचत होती. पोथी वाचताना एक तास होऊन गेला तिला कळालेही नाही. तिची पोथी वाचून झाली. डोळे मिटून ती शांत बसली आणि पाहते काय, स्वामी डोळ्यासमोर तिच्या होते. ते चिंताग्रस्त दिसत होते. ते चिंताग्रस्त का दिसतायत हे मात्र तिला काय समजत नव्हतं. आता कोणाला विचारावे असं का दिसले? जरा वेळाने खणखण फोनचा आवाज झाला. तिने त्यातून बाहेर येऊन फोन घेतला.
त्यात 32 वेळा नवऱ्याचा कॉल येऊन गेला होता आणि त्याकडे तिचं लक्षच नव्हतं. सुमन कोठे आहेस? किती कॉल करतोय, घेत का नव्हतीस? ते मी. सुमन पुढे काही म्हणणार तोपर्यंत तिचा नवरा म्हणाला, अगं मी दवाखान्यात आहे, लगेच ये. सुमन काळजीने, काय झालं तुम्हाला? राघव, माझं रक्तदाब वाढल्याने मला चक्कर येत होती. गाडीही नीट चालवता येत नव्हती. एका गृहस्थाने मला रस्त्यात मदत केली. त्यांनी माझी गाडी घेऊन मला मागं बसवून गाडी दवाखान्यात आणली. त्यांच्यामुळे मी सुखरूप आहे. तू ये पटकन या पत्त्यावर. तुला आल्यावर बाकीचं सांगतो. सुमन धावपळत नवऱ्याने दिलेल्या पत्त्यावर पोहोचली. नवऱ्याला दवाखान्यात पाहून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. राघवने डोळ्यानेच तिला शांत होईला सांगितलं. काळजी करू नकोस असं तो डोळ्यानेच म्हणाला. डॉक्टर म्हणाले, हे बघा, काळजी करण्यासारखं काही नाही. पण यापुढे काळजी घ्या. आज वेळेत पोहोचले नसते तर काहीही झालं असतं. त्यात यांचा रक्तदाब खूप वाढला होता. उच्च रक्तदाबात काहीही होऊ शकतं. यापुढे उच्च रक्तदाबाच्या गोळ्या कायम चालू ठेवायच्या. बरोबरही ठेवायच्या. रोज घ्यायला विसरायचं नाहीत. संध्याकाळी तुम्हाला डिस्चार्ज मिळेल. डॉक्टर असं बोलून निघून गेले. सुमन, कोठे आहेत ते गृहस्थ? त्यांचे आभार मानले पाहिजेत. देवासारखे धावून आले. अगं मलाही ते पुन्हा दिसले नाहीत गं. आणि सुमनच्या चेहऱ्यासमोर स्वामी चिंताग्रस्त का दिसत होते याचंही तिला उत्तर मिळालं. तिच्या पुन्हा डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कारण स्वामींनी स्वतः येऊन तिच्या राघवचा जीव वाचवला होता. सुमनने नवऱ्याला देवळात घडलेली सगळी हकीकत सांगितली. त्यालाही ऐकून धक्का बसला. आज पुन्हा सुमनच्या कानाजवळ आवाज घुमत होता. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सुमन आणि राघवने पुन्हा स्वामींना हात जोडले. तुमची कृपादृष्टी सदैव अशीच राहू दे असं मनोमन सांगितले. सुमनला मनापासून केलेल्या भक्तीची प्रचिती आज पुन्हा एकदा मिळाली. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.